नमस्कार, मी स्वप्नजा ज्ञानेश्वर देशमुख, Vishwaved Ayurvedic चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. आजचा आपला विषय म्हणजे प्रमेह. या प्रमेहाला जाणून घेण्यासाठी आज वैद्य प्रमोद उपाध्ये सर यांच्यासोबत आपण आज संवाद साधणार आहोत. आता हा प्रमेह म्हणजे काय, किंवा प्रमेहाचा रुग्ण आपण पाहतो की दर दुसऱ्या घरामध्ये एकतरी रुग्ण असतो, आपल्या नातेवाईकांमध्ये किंवा आपल्या स्वतःच्या फॅमिलीमध्ये एकतरी प्रमेहाचा रुग्ण आपण नेहमी बघितला असेल किंवा इथून पुढे पण फ्युचरमध्ये आपण तो बघणार. तर ह्या प्रमेहाला आयुर्वेदामध्ये कसं याचं वर्णन केलेलं आहे किंवा याची लक्षणे काय, ह्याचे हेतू काय, हेतू म्हणजे याचे कारणं काय, काय खाल्ल्याने किंवा आपला आहार विहार कसा असल्याने हा प्रमेह होतो किंवा याची चिकित्सा काय, हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर सरांचे इंट्रोडक्शन मी देते की सर गेल्या वीस वर्षांपासून सांगली येथे आयुर्वेदिक व पंचकर्म प्रॅक्टिस करत आहेत. शुद्ध व पारंपरिक आहे. सरांना नॅशनल बेस्ट आयुर्वेदिक पंचकर्म प्रॅक्टिशनर अवॉर्डने सन्मानितही करण्यात आले आहे. तर सर, आज आपण प्रमेह या व्याधीबद्दल संवाद साधणार आहोत.
हो.
तर माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा की हा हा जो प्रमेह व्याधी आहे हे होण्यामागची नेमकी कारणं काय आहेत?
हां, तर प्रमेह म्हणजे डायबिटीस मेलेटस. म्हणजे आज आपल्याला प्रत्येक चार व्यक्तीमागे एक तरी पेशंट डायबिटीसचा सापडतोय. म्हणजे बऱ्याच लोकांना आता कसं आहे की आपल्या जुन्या ग्रंथामध्ये प्रमेह म्हणून हे सगळे संदर्भ येतात. तर ज्या पेशंटना वारंवार मूत्रप्रवृत्तीला होते आणि प्रत्येक मूत्रप्रवृत्तीमध्ये जास्त प्रमाणात युरिनला होते, म्हणजे मूत्रप्रवृत्ती होते, तर त्या आजाराला आपण प्रमेह असे म्हणतो, हे असते. पण आजकाल डायबिटीसमध्ये बरीच लक्षणं सांगितलेली आहेत आणि आयुर्वेदामध्ये सुद्धा खूप लक्षणं सांगितली आहेत. पण जनरलाइजली प्रमेहाचा अर्थ म्हणजे की जास्त प्रमाणात मूत्रप्रवृत्ती होणे आणि वारंवार मूत्रप्रवृत्ती होणे, तर हा त्याचा अर्थ आहे. आणि ह्या ह्याच्यामध्ये मग आपल्याला ही वेगवेगळी कारणं ह्याच्यामध्ये खूप दिसतात. मग त्याच्यामध्ये आहारात्मक कारणं, विहारात्मक कारणं, त्याच्यानंतर वेगळ्या आजारापासून होणारी काही कारणं हे, आणि इतर काही औषधांचे साईड इफेक्ट्स म्हणून सुद्धा आजकाल शुगर वाढलेली दिसते, हे होते. तर अशा वेगवेगळी कारणं आपण आत्ता पाहणार आहोत. तर त्या त्याच्यामधलं पहिलं महत्त्वाचं काही कारण असेल तर आहारात्मक कारण, म्हणजे त्यातलं आपण खाणं पिणं काय करतोय त्या ह्याच्यातली काही महत्त्वाची कारणं आहेत. तर त्या ह्याच्यामध्ये आपल्याला साखरेचे आणि गुळाचे पदार्थ, म्हणजे एकंदर जे काही मधुर पदार्थ आहेत, गोड पदार्थ, तर ते सगळे त्याच्यामध्ये इन्क्लूड होतात, हे असतात. मग त्या ह्याच्यामध्ये येणारे दूध, दुग्धजन्य पदार्थ पण त्याच्यामध्ये इन्क्लूड होतात. मग त्या ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय तर दही, दुधाचे पदार्थ, त्याच्यामध्ये श्रीखंड, बासुंदी, गुलाबजामन, बर्फी, पेढे, खव्याचे पदार्थ, हे हे सगळे त्याच्यामध्ये इन्क्लूड होतात. त्याच्यानंतर बेकरीतले जे काही बनवलेले पदार्थ आहेत आजकाल त्याच्यामध्ये सुद्धा खूप प्रमाणात वनस्पती घी, म्हणजे जे डालडा आहे किंवा चीज आहे, हे आहे, तर ह्या कारणा ही सुद्धा जी दुधापासूनच जी काही बनवलेली आहेत पण वेगळ्या पद्धतीने बनवतात, तर ती उलट जास्त त्रासदायक आहेत. तर त्याच्यामध्ये अवरोध निर्माण होतो आणि इन्सुलिन त्या ह्याला पेशींना मिळत नाही आणि त्यामुळं ती शुगर खेचू शकत नाहीत, हे होतं. तर ते ते एक महत्त्वाचं कारण आहे त्याच्यामध्ये की आपल्याला ही सगळे जे ब्लॉक करणारी सुद्धा काही कारणं त्याच्यामध्ये आपल्याला हे येतात. मग जुन्या ग्रंथामध्ये विशेष आपल्याला गुड वैकृतमचे म्हणजे गुळापासून निर्माण होणारे पदार्थ. मग आता आपण साखर म्हणा किंवा ही आत्ता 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 ह्याच्यामध्ये आपण साखर येते, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये गुळ होता, एवढंच त्याच्यामध्ये फरक आहे. त्यामुळं ही काही महत्त्वाची हे आहे. त्याच्यानंतर भात जास्त खाणं, म्हणजे भात म्हणजे ज्यामध्ये डायरेक्टली शुगर जास्त आहे तर ते प्रमाण जास्त प्रमाणात खाणं, भात भाताचं प्रमाण जास्त खाणं हे आहे. तर त्याच्यानंतर विहारात्मक कारणामध्ये तुम्हाला बरीचसे ह्याच्यामध्ये विहार जे काय आहेत म्हणजे आपण जे काही दैनंदिन हे आहे, तर पूर्वी कसं होतं की आपण लवकर उठायचो, व्यायाम व्हायचा किंवा प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याकडं सायकलीनं जायचो, चालत जायचो, रनिंग असायचं, हे असायचं. तर हे सगळे व्यायाम कमी झालेत, हे झालेत. आळसपणा खूप वाढलाय, हे झालंय. तर त्याच्यामुळे जास्त वेळ बसणं, जास्त वेळ झोपून राहणं, दुपारी झोपणं, रात्री उशिरा झोपणं, तर ही सुद्धा कारणं त्याच्यामध्ये मेनली इन्क्लूड होतात. म्हणजे दुपारची झोपसुद्धा ग्र ग्रंथामध्ये सांगितलेली आहेत, हे असतात. मग त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना वाटतं की नॉनव्हेज खाल्लं तर काय शुगर वाढते का, तर नाही. तर नॉनव्हेजमध्ये सुद्धा काही पदार्थ आहेत जे विशेषतः पाण्यामध्ये राहणारे जे प्राणी आहेत, जे विशेष प्रा पाण्यामध्ये राहणारे जे काही अनुपदेशातले प्राणी असं म्हणतो आपण त्याला, मासे आहेत किंवा हे आहेत, तर ह्या पद्धतीचे काही प्राणी आहेत तर ते खाल्ल्यामुळे सुद्धा शुगर जास्त वाढते असं सांगितलेलं आहे. तर कफ निर्माण जास्त करणारे जे काही पदार्थ आहेत तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला शुगर वाढू शकते. त्याच्यानंतर जे काही येणारं महत्त्वाचं आजकालच्या ह्याच्यामध्ये सगळ्यात म्हणजे काय होतं की जेवणाचे जे नियम आहेत ते पाळले जात नाहीत. म्हणजे आपण जेवताना बऱ्याच वेळा मोबाईल लावून बसतो, व्यवस्थित चघळून खात नाही, हे असतात. कारण व्यवस्थित जर चावून चावून खाल्लं नाही तर शुगर जी आहे ती जी तोंडात पचते ती पचत नाही, हे असतात. म्हणजे शुगर म्हणजे कसं असतात, कुठलंही आहार द्रव्य जे आहे त्याच्यामध्ये ग्लुकोजचे मोठे मोठे चेन्स असतात, म्हणजे त्याचे एक एक साखळी टाईप असतात आणि ते साखळी तुटत जायला पाहिजे. म्हणजे जे आपण ज्यावेळेस चर्वण करतो ती साखळी तुटते आणि लहान लहान पीस मग पोटात जातात. मग त्याचं पचन झालं की एकदम लहान छोट्या पीसेसमध्ये ज्यावेळेला रक्तात जातं त्यावेळी ते पेशी चांगलं खेचून घेतं. आणि जर आपण चावलो नाही तर त्याचे लहान लहान पीस पहिलाच होत नाहीत, मग इथं गेल्यावर त्याला पचनाला मग ते जड जातं आणि त्याचे मोठे मोठे पीस गेल्यामुळे ते सुद्धा मग हळूहळू शुगर खेचणं कमी व्हायला लागतं. त्यामुळं व्यवस्थित चर्वण करून खायला पाहिजे. मग आपण टी व्ही बघत जेवतो, बोलत जेवतो, उभारून जेवतो, गप्पा मारत जेवतो, मोबाईलवर खूप बोलत जेवतो. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ह्या आपल्याला वाटतात ह्या छोटी छोटी कारणं आहेत, पण ह्या ह्याचा सुद्धा परिणाम आजकाल खूप यायला लागला आहे. त्याच्यानंतर दुसरं जे काय आहे तर आजकाल आपण कसं होतं की प्रत्येक गोष्टीसाठी लगेच फॅन लावतो, ए सीचा वापर खूप झाला आहे. त्यामुळे घाम घाम स्वरूपामध्ये जे काही आपल्या शरीरातील दोष बाहेर जात जाणारे असतात तर ते जात नाहीत, ते अडकून बसतात जे हे, आणि त्यामुळं सुद्धा घाम जाऊच देत नाही आपण. म्हणजे व्या आजकाल व्यायाम करायचं झालं तर पण ए सीमध्ये करतो, व्यायामशाळेमध्ये म्हणजे आजकाल जे जिम्स आहेत त्याच्यामध्ये ए सी लावून व्यायाम करतात, ही सुद्धा चुकीची पद्धत आहे. तर आपण मोकळ्या मैदानामध्ये, मोकळ्या टेरेसवर व्यायाम केला गेला पाहिजे आणि घाम निघून गेला पाहिजे. तो घाम निघून जावा हीच तर शरीराची मागणी आहे. ते जास्त प्रमाणात जो मेद साचला आहे म्हणजे जे फॅट साचले आहेत त्याचं पचन झालं की ते घाम निघून जातोय. तर जास्त प्रमाणातला घाम निघून गेला की उलट चांगला आहे, नाहीतर मग ते घाम मग नाहीतर लघवीतून ते घाम घामातील जे काही निघणारे जे पदार्थ आहेत ते युरिनमधून वाढायला लागतात, हे असतात. त्यामुळे ए सीचा वापर आहे, फॅनचा वापर जास्त प्रमाणातला आहे, तर हे सुद्धा महत्त्वाची कारणं त्याच्यामध्ये येतात. त्याच्यानंतर विशेषतः काय येतं तर स्ट्रेस स्ट्रेन हे होतात की आपल्याला प्रत्येक गोष्टीचं एक स्ट्रेस, म्हणजे लहानपणापासून आज कसं आहे, लहान मुलाला अभ्यासाचं टेन्शन आहे, त्याचं करिअरचं टेन्शन आहे, त्या वडिलांना नोकरीचं टेन्शन आहे, त्या ह्याला पैसे मिळवायचं टेन्शन आहे. तर प्रत्येक व्यक्तींना काही ना काहीतरी स्ट्रेस कंडिशन्स खूप आहेत आणि एक एक तर एकेकांना तर खूपच स्ट्रेस कंडिशन्स येतात. आणि ह्या स्ट्रेस वाढल्यामुळं आपल्या ज्या हार्मोनल काही गोष्टीवर परिणाम येतो, आपल्या पचनावर परिणाम येतो आणि त्या ह्याच्यामध्ये विशेषतः आपल्याला जे इन्सुलिन सिक्रेशन्स त्याच्यावर सुद्धा परिणाम यायला लागतात. इन्सुलिन सिक्रेशन कमी होतं स्ट्रेस कंडिशन्समुळं, त्यामुळं सुद्धा शुगर व्हायला सुरुवात होते. आजकाल बऱ्याच प्रमाणात वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे जे ताप येत आहेत किंवा हे येतात ह्यांचा सुद्धा परिणाम त्याच्यावर यायला लागला आहे. आणि ते आम जे काय राहतं त्याच्यामध्ये एक चिकट पदार्थ जो तयार होऊन राहतोय, कफ जे राहतोय, आता कोविड नंतर सुद्धा खूप जणांना डायबिटीज झाला, हे झाला, तर जे कफ वाढवणारे जे काही आजार आहेत तर त्याच्यामुळं सुद्धा नंतर जर ते व्यवस्थित पचले नाही ते दोष, तर त्याच्यानंतर ते डायबिटीस निर्माण करायला कारणीभूत ठरतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला डायबिटीस होऊ शकतो. आणि दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये आजकाल स्टिरॉइडसारखे जे पदार्थ हे आहेत, इंजेक्शन्स किंवा त्याचे गोळ्या वगैरे, तर हे जर कंटिन्युअसली जर जास्त सेवन केलं गेलं तरीसुद्धा आपल्याला डायबिटीस होतो, हे होतं, हे आपल्याला सर्वश्रुत दिसतं, हे असतं. त्यामुळं खूप विश्रांती घेणे, खूप प प्रमाणात अजिबात बिलकुल हालचाल न करणे, त्यामुळं स्थौल्य वाढून आपलं शुगर म्हणजे विशेषतः जाडी वाढून शुगर होऊ शकते. आणि बारीक माणसाला सुद्धा शुगर होत नाही असं काही नाही, बारीक माणसाला सुद्धा शुगर होऊ शकते, कारण ही कारणं जी काही आत्ता सांगितलेली आहेत तर ही कारणं जास्त प्रमाणात केली म्हणजे आजकाल बरेच बरेच जण सांगतात की खूप पाणी पिय प्या, तर खूप पाणी पिल्यामुळे सुद्धा कफ वाढतोय, हे होतंय, त्यामुळे सुद्धा शुगर होऊ शकते, एवढं लक्षात ठेवा. हे असतात म्हणजे जे काही उदक आहे म्हणजे ते शेवटीला जास्त प्रमाणात नको असलेलं पाणी शरीर काय करेल, हे होतंय, तर ते कफ निर्माण करतं आणि त्यामुळे सुद्धा डायबिटीस होऊ शकतो, हे होतं. कारण हे ॲलोपॅथिक शास्त्र वेगळं आहे आणि आयुर्वेदिक शास्त्र वेगळं आहे आणि ही कारणं नक्की हीच आहेत आणि ह्या पद्धतीनेच आपल्याला त्याची ट्रीटमेंट ही करावी लागते, हे असतं. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आजकाल आपण जे फ्रीज्ड आणि दुस सगळ्यात राहिलं म्हणजे फ्रीज्ड करून खाणं, खूप शिळं सगळं ठेवायचं आणि ते जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवायचं आणि ते ताजं आहे म्हणून खायचं असं होतंय, त्यामुळे सुद्धा कफ खूप वाढतोय, हे होतंय. आणि हे नक्की म्हणजे हे खूप जणांच्यामध्ये आम्ही बघतोय आजकाल की ह्या सगळ्या ज्या चुकीच्या आपल्या लाईफस्टाईल डिसऑर्डर्स, म्हणजे आपली जी लाईफस्टाईल सगळी चुकीची व्हायला लागली, म्हणजे उशिरा उठा, दुपारचं उशिरा जेवण करणं, रात्रीचं उशिरा जेवण करणं, ही सुद्धा कारणं डायबिटीजची असू शकतात हे असतात. त्यामुळं इतकीशी म्हणजे आता मी सांगितले तर ही सुद्धा साठ सत्तरच कारणं टक्केच कारणं आहेत समजा हे, तर हे सोडून सुद्धा बरीचशीच कारणांचा आपण विचार करू शकतो, पण महत्त्वाची जी आहेत ती मी तुम्हाला आता सांगितली.
कारणांबद्दल आपण जाणून घेतलं, तर आता आपण लक्षणांबद्दल जाणून घेऊया. लक्षणे म्हणली, डायबेटीजची लक्षणेमध्ये पाहता तर आपण प्री डायबेटिक स्टेज हा शब्द खूप प्रचलित आहे. तर सर, प्री डायबेटिक स्टेज म्हणजे काय नेमकं?
हो, आता कसं आहे की बऱ्याच वेळेला शुगर एक ठराविक काय काय वेळेला काय होतं की शुगर तुमची वन सेवन्टी वन एटी येते, तर लगेच तो डायबिटिक झाला का, तर नाही. हे झालं तर शरीरातलं जे काही इन्सुलिनचं काम आहे ते व्यवस्थित होईना झालंय, मग मधी मधी ते शुगर तुमच्या रक्तामध्ये जास्त राहायला लागल्या, हे राहायला लागल्या, तर that is the pre diabetic stage.
Pre diabetic.
मग त्यामध्ये आयुर्वेदामध्ये सुद्धा पूर्वरूपं सांगितलेली आहेत आपल्याला. तर खूप सारी तशी लक्षणं डायबिटीस म्हणजे डायबिटीस यायच्या आधी लक्षणं दिसतात, पण लोक बिंदासपणे दुर्लक्ष करतात. म्हणजे दोन दोन वर्षे शुगर तपासली जात नाही किंवा काही, अगदी ज्या वेळेला अगदीच सगळं त्रास व्हायला लागला की मग लोक बऱ्याच वेळेला हे होतात. म्हणजे बरेच जण सांगतात की सहा महिन्यापासून शुगर लागली, पण ॲक्च्युली शुगर त्यांना दोन तीन वर्षापासूनच त्याची लक्षणं थोडी थोडी येत गेलेली असतात, पण त्यांनी दुर्लक्ष केलेलं असतं. हे असतं नाही डॉक्टर काहीच लक्षणं, असं कधीच होत नाही. लोक सरळ सरळ खोटं बोलतात आणि काही गोष्टी होत असतात त्यांना, पण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. हे होतं. असं लक्षण येत नाही असं कधीच होत नाही. तर त्यामुळं हे that is a pre diabetic stage, म्हणजे तुम्हाला हे असं म्हणजे त्यावेळेस तपासून बघितला तर प्रत्येक वेळेला शुगर जास्त येईल असं नाही, पण काही काही थोडंसं लगेच ग्लुकोज थोडं जर जरी काहीतरी गेलं की लगेच त्याची शुगर थोडीशी जास्त येते, तर हे लक्षण प्री डायबिटिक कंडिशन आहे.
तर काय काय पेशंट असं म्हणतात की आम्हाला शुगर आहे पण आम्हाला काही लक्षणं दिसत नाहीत. तर ही जी कंडिशन आहे तर यामध्ये आपण पेशंटला काय सांगायचं, किंवा ते या लक्षण काही लक्षणं दिसत नाहीत म्हणून ते दुर्लक्ष करतात या शुगरवरती, तर मग त्यांना आपण काय सल्ला द्यायचा अशा पेशंटला?
हां, म्हणजे मग ह्यासाठी आपल्याला काय आहे की लक्षणं काय येतात डायबिटीसमधली ही समजून घेतली पाहिजेत. म्हणजे मग लोकांना कळतील की बाबा ही लक्षण डायबिटीस असू शकतं. पण हे प्रत्येकामध्ये त्या डायबिटीसच लक्षण असेल असं नाही, पण हे असू शकतं. म्हणजे ही लक्षणं आली तर तुम्ही नक्की एकदा शुगर तपासून घेतली गेली पाहिजे.
तपासायला पाहिजे.
आत्ता जसं मी सांगितलं की वारंवार लघवीला होते, रात्री रात्रीच्या वेळेला एकदा किंवा दोनदा उठायला युरिनला लागा लागले किंवा तीनदा उठायला लागा लागले, हे व्हायला लागले, हे पहिलं लक्षण. म्हणजे बहुमूत्रता हे सगळ्यात आधी लक्षण. आणि प्रत्येक वेळेला युरिनला गेल्यानंतर जास्त प्रमाणात लघवी होणं. आता कसं असतं की प्रोस्टेट झाल्यानंतर सुद्धा वारंवार लघवीला जायला लागतं, पण ते पोट एका वेळेला ती लघवी साफ होत नाही म्हणून ते वारंवार येते, हे असते. पण डायबिटीसमध्ये तसं होत नाही. म्हणजे अर्ध्या तासा किंवा पाऊण तासापूर्वी जरी युरिनला जाऊन आले आणि नंतर सुद्धा ज्यावेळेला युरिनला गेलं तरी सुद्धा दीडशे दोनशे एम एल युरिनला होते. तर हे एक महत्त्वाचं लक्षण आहे त्याच्यामध्ये, म्हणजे बहुमूत्रता आणि वारंवार मूत्रता हे असतं. तर ते जास्त प्रमाणात होणं आणि वारंवार होणं हे पहिलं लक्षण सगळ्यांनी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपले जे मुख तालू आहे, म्हणजे आतल्या जीभ आहे किंवा आपले जे वरचे पॅ पॅलेट्स आहेत, तर ताळू आपण म्हणतो, तर ते खूप कोरडे पडायला लागतात, घशामध्ये कोरडेपणा यायला लागतो. तर तृष्णा, अतितृष्णा हे असतात, हे लक्षण त्याच्यामध्ये हे येतं तर जास्त प्रमाणात येतं. बऱ्याच पेशंट्समध्ये जर ते शुगर सगळीकडे पोचत नाही तर शरीर काय करतं की मला शुगर मिळत नाही आहे म्हणून ते भूक वाढवतं, तर जास्त प्रमाणात भूक लागायला लागते, हे असतात. बऱ्याच पेशंट्समध्ये प्री डायबिटिक कंडिशन्समध्ये त्यांनासुद्धा घाम जास्त यायला लागतो, हे होतं, कारण ते स्थौल्य वाढलेलं असतं, हे असतं. त्यामुळे अचानक म्हणजे वजन वाढणं हे सुद्धा कधी कधी डायबिटीज असतो. आणि काय काय पेशंटमध्ये अचानक खूप वजन कमी येणं हे असतं, कारण शुगर सगळीकडे मिळत नाही आहे, त्यामुळं अचानक खूप वजन कमी येणं हे सुद्धा शुगरचं लक्षण आहे, हे एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बऱ्याच काही पेशंट्समध्ये विशेषतः काही वेगळी लक्षणंसुद्धा अनुभवायला मिळतात. विशेषतः काही त्वचारोग म्हणजे फंगल इन्फेक्शन्स काही पेशंटमध्ये खूप व्हायला लागतात, काही किंवा युरिन ट्रॅक इन्फेक्शन्स विशेषतः स्त्रियांच्यामध्ये, किंवा फंगल इन्फेक्शन्स म्हणजे जांघेमध्ये, काखेमध्ये, ह्याच्यामध्ये तुम्हाला खाज उठायला लागते, हे असते. तर त्या टाईपमधली सुद्धा लक्षणं आपल्याला खूप प्रमाणात म्हणजे दिसतात की ह्या ह्याच्यामध्ये की बाबा मला हे होतं, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही शुगर तपासून घेतली पाहिजे. काय काय पेशंट्समध्ये करट खूप उठायला लागतात, हे असतात, म्हणजे छोटे फोडे फोडी उठणं, हे उठणं, किंवा ते कधी कधी पिकतं किंवा अर्धवट पिकतं असं व्हायला लागतं. तर ह्या कंडिशन्समध्ये सुद्धा तुम्हाला शुगर तपासून घ्यायला लागते, हे असतात. किंवा काही वेळेला पायावर सूज येणं किंवा तोंडावर सूज येणं, म्हणजे ते किडनीशी संबंधित लक्षणं आहेत, पण कधी कधी शुगर नाही ना हे सुद्धा कधी कधी आपल्याला बघून घ्यावं लागतं, हे होतं. म्हणजे नखांची वाढ खूप लवकर होते, हे होतं, हे एक आयुर्वेदामध्ये सांगितलेलं लक्षण आहे. तर ही सुद्धा काही लक्षणं वेगळी आपण आयुर्वेदामध्ये बघतोय की, तर ती सुद्धा लक्षणं बऱ्याच पेशंट्समध्ये आपल्याला मिळ म्हणजे बघायला मिळतात, हे होतात. तर ही लक्षणं वेगवेगळ्या पेशंट्समध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं कोरिलेट करता येतं, हे येतं. म्हणजे वारंवार युरिन ट्रॅक इन्फेक्शन होणं हे सुद्धा एक लक्षण डायबिटीसचं असू शकतं, हे असतं. वारंवार व्हायला लागले तर ते आपण बघायला बघायला पाहिजे, हे असतात. तर विशेषतः जेनायटल ऑर्गन्समध्ये सुद्धा इन्फेक्शन्स होणं किंवा त्यांच्यामध्ये त्वचारोग निर्माण होणं, हे होणं, तर तिथले फंगल इन्फेक्शन होणं हे सुद्धा त्याच्यामध्ये एक लक्षण आहे. तर अशी वेगवेगळी ही लक्षणं त्याच्यामध्ये आपल्याला दिसतात, हे असतात. म्हणजे तोंडामध्ये खूप गोड गोडसरपणा येणं हे सुद्धा लक्षण सांगितलंय, हे सांगितले. आणि जास्त प्रमाणात भूक लागणं हे सुद्धा एक वेगळं लक्षण आहे, तर त्याच्यामध्ये हे असतात. म्हणजे ह्यातील काही ना काहीतरी लक्षण आपल्याला नक्की असतं किंवा फक्त पेशंट दुर्लक्ष करतो किंवा मला काहीतरी आहे आणि परत गोळ्या खायला लागतील म्हणून बऱ्याच वेळा सांगत नाही किंवा ते तपासलं जात नाही. तर ह्या ह्या गोष्टीकडे थोडंसं लक्ष देऊन आपण जर अशा लक्षणं आली तर आपण शुगर तपासली पाहिजे आणि त्याचं डायबिटीस हे निदान आहे का हे बघून घ्यायला पाहिजे. हे
तर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर पेशंटने या लक्षणांकडे दुर्लक्ष केलं तर त्यांच्यामध्ये काय काय कॉम्प्लिकेशन्स दिसतील सर?
हां, आता मेनली डायबिटीस जर हे जर दुर्लक्ष करत गेलो किंवा कधी कधी कसं असतं की आपण दोन कंडिशन्समध्ये बघूया तसं की काय होतं, कधी कधी समजा चार पाच वर्ष शुगरच तपासली नाही, सात आठ वर्ष शुगरच तपासली नाही आणि काही पेशंट मग ते कुठंतरी असंच काहीतरी म्हणजे आयुर्वेदाच्या नावाखाली काहीतरी उगाचच घ्यायचं हे असं अशी सुद्धा खूप लोकं करतात. मी काहीतरी आयुर्वेदिक घेतो हे असतोय असं सुद्धा करतात. आणि पण वेळेशीर तपासणं, वेळेशीर हे करणं ह्या सगळ्या गोष्टी करायलाच पाहिजेत. म्हणजे असं नाही की आपण काही आयुर्वेदिक औषध घेतोय किंवा हे होतोय तर त्याचा परिणाम येतोय की नाही आपल्याला बघायला पाहिजे. प्रत्येकांची शुगर वेगळी आहे, प्रत्येकांची पद्धत वेगळी आहे, त्याचे प्रकार वेगवेगळे आहेत. आयुर्वेदामध्ये सुद्धा खूप प्रकार दिलेले आहेत. तर त्या प्रकार ओळखून ते तो जो डॉक्टर ट्रीट करणार आहे तर त्या व्यवस्थित त्या प्रकारानुषंगाने औषधं देऊन तर तो बरा करतोय की नाही हे आपल्याला दोन्हीवर सिद्ध व्हायला पाहिजे. तुमची लक्षणं जी आहेत ती लक्षणं पण कमी येत आहेत की नाही, आणि दुसरं म्हणजे रिपोर्टवर सुद्धा तुमचं शुगर कमी येते की नाही. आणि मग आजकाल जर आपल्याकडे भरपूर आहे, म्हणजे ॲव्हरेज ब्लड शुगर आपण बघू शकतो, H B A one C बघू शकतो, हे असतात. म्हणजे तीन महिन्यातली जी काही शुगर आहे तर त्याचं म्हणजे आता आपण बघतोय की साधारणतः सहापर्यंत ते नॉर्मल असतं. हे असतं सहापेक्षा जास्त असेल तर डायबिटिक कंडिशन सुरू सुरू आहे आणि तरी पण फेर क म्हणजे चांगलं कंट्रोल आहे असं आपण त्याला मानतो, हे आहे. आणि सातपेक्षा जास्त असेल तर ते म्हणजे अनसॅटिस्फॅक्टरी कंट्रोल आहे, आणि दहापेक्षा जर जास्त असेल तर that is a म्हणजे खूप अजिबात चांगलं नाही आहे. आणि ह्या ह्या दहापेक्षा जास्त असलेल्या एच बी वन सीमध्ये ह्या हे असतात. मग महिन्यातून तुम्ही एकदा फास्टिंग म्हणजे उपाशीपोटीचे आणि <clears throat> जेवणानंतरच्या दीड ते दोन तासाच्या मध्ये पी पी शुगर म्हणजे पोस्ट प्रँडियल शुगर असे दोन्ही शुगर तपासले पाहिजेत. तीन महिन्यातून एकदा ॲव्हरेज ब्लड शुगर बघितलं पाहिजे आणि एच बी वन सी बघितलं पाहिजे केलं पाहिजे, हे असतात. तर ह्या एक तर हे डायबिटीस लागल्यापासून हे आपण करत जायला पाहिजे, हे असतंय. हां ठीक आहे, कच क्वचित एखादा महिना आपल्याला गडबडीत गेला तर त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी तपासा, आपण तपासायला पाहिजे, म्हणजे आपण व्यवस्थित ट्रॅकवर आहे की नाही आपण बघू शकतो. तर ह्याच्या कॉम्प्लिकेशनमध्ये काय काय होऊ शकतं, तर ह्यामध्ये मेनली आपल्याला एक चार पाच लक्षणं मेन कॉम्प्लिकेशन्समध्ये येतात आपल्याला, हे असतात. एक म्हणजे सगळ्यात आधी म्हणजे डायबिटिक न्यूरोपॅथी हे असतात. बऱ्याच पेशंटमध्ये पायाला जळजळ होणे, पायामध्ये मुंग्या येणे, कधी कधी पायाची बधिरता आहे, नंतर नंतरच्या कंडिशन्समध्ये पायाला बधिरता यायला लागते, हे असते. म्हणजे कधी कधी एकदम करंट मारल्यासारखं झन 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 झणके यायला लागतात, खूप गरम वाटायला लागतात, म्हणजे खूप जळजळ होत, म्हणजे एकदम काहीतरी चटणी लावल्यासारखं वाटतं, काही जणांना खूप काहीतरी चटके द्यायला लागलेत असं वाटतं. तर ही लक्षणं हाताला येतात, पाया हाताला पण येऊ शकतात आणि जास्त करून पायाला येतात, हे असतात. तर हे डायबिटिक न्यूरोपॅथीची लक्षणं आहेत, ही समजलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर दुस दुसरा जो काही हे आहे, म्हणजे मी आता खूप थोडक्यात थोडक्यात सांगतोय, ह्याचं प्रत्येक ह्याचं वर्णन करायचं म्हटलं की आपल्याला खूप वेळ लागेल, पण आपल्याला जे थोडक्यात समजून घेतलं एवढं तरी बास आहे. तर त्याच्यानंतर येणार जो आहे तो डायबेटिक नेफ्रोपॅथी, म्हणजे किडनीवर परिणाम त्याचा व्हायला लागतो, कारण किडनीचं फिल्ट्रेशन वाढ वाढवायला लागतं ना की ह्याला. जर ती शुगर व्यवस्थित अनकंट्रोल्ड असेल तर त्याला सारखं युरिन तयार करतं ते, त्यामुळे ते किडनीमध्ये सुद्धा ते क्लेद स्वरूपामध्ये जे काही दोष आहेत शुगरचे तर ते सगळे बसायला लागतात, त्यामुळे त्याचं फिल्ट्रेशन कमी व्हायला लागतं आणि ते फिल्ट्रेशन कमी कमी व्हायला लागले नंतर नंतर मूत्रप्रवृत्ती होत नाही, कमी कमी मूत्रप्रवृत्ती व्हायला लागते आणि अंगावर सूज चढायला लागते, हे होते. आणि त्याच्यामध्ये ब्लड युरिया आणि सिरम क्रिएटिनिन वाढायला लागतं, हे होतं. तर हे एक कॉम्प्लिकेशन त्याच्यामध्ये येतं आणि हे भयानक सगळ्यात मोठ्यात कॉम्प्लिकेशन्स आहेत. मग ह्याच्यामध्ये म्हणजे काही वेळेला मग डायलिसिससारखं ह्या कंडिशन्स, म्हणजे डायलिसिस करावं लागतं, हे करावं लागतं आणि पेशंटची मग म्हणजे अक्षरशः तो म्हणजे मरणाकडं त्याचं वाटचाल व्हायला लागते, असं ते थोडक्यात आहे. म्हणजे इतकं ते हो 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 कारण diabetic neuropathy nephropathy is a danger हे आहे. त्याच्यानंतर डायबिटिक रेटॅन रेटॅनोपॅथी, म्हणजे विशेषतः आपल्याला डोळ्यांची जी काही ज्या दिसण्याची क्रिया आहे जिथं रेटिनामध्ये दिसतं तर तिथल्या रक्तवाहिन्यांच्यामध्ये सुद्धा दो परिणाम यायला लागतात डायबिटीसचा आणि त्याच्यामध्ये दिसण्यामध्ये खूप कमजोरीपणा यायला लागतो. मोतीबिंदू पण येतात, ते काय पण ऑपरेशन करून आपण ते बरं करून घेऊ शकतो, पण रेटिनोपॅथी हा हे आहे म्हणजे अंधत्व येऊ शकतं त्याच्यानं, हे असतं. त्यामुळं त्या ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळा रक्तस्राव होऊ शकतो किंवा रेटिनामध्येच इतके दोष निर्माण होतात की आपल्याला दिसणं कमी व्हायला लागतं, हे होतं. त्यामुळे that is a diabetic ret retinopathy हे असतात. तर आता हे सोडून आत्ता जसं सांगितलं की कॉम्प्लिकेशन्समध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीची पुटकुळ्या पण उठणं, त्वचारोग खूप प्रमाणात होणं, म्हणजे ते लक्षण स्वरूपामध्ये पण असतं, पण हेच जर आपण अनकंट्रोल्ड केलं तर खूप प्रकारचे त्वचारोगसुद्धा ह्या प्रमेयामध्ये यायला लागतात आणि ते खूप बघितलेत. आणि काय किंवा काय काय जणांना खूप आपण गळू म्हणतो किंवा करट म्हणतो, तर ह्या पद्धतीचे सुद्धा कॉम्प्लिकेशन्स त्याच्यामध्ये यायला लागतात. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण म्हणतो डायबिटीसच्या ज्या जखमा आहेत म्हणजे डायबिटिक वुंड हे असतात, मग त्या पायावर होणं किंवा मांडीला होणं हे होणं, वेगवेगळ्या ठिकाणी जर त्या वुंड झाल्या तर तिथला रक्तपुरवठा व्यवस्थित होत नाही, त्यामुळं ते वुंड जे आहे तर ते लवकर भरून येत नाहीत, हे असतात. म्हणजे तिथलं एकतर रक्तपुरवठा कमी होणं आणि त्यात तिथलं अशुद्ध रक्त म्हणजे जे व्हेन्समधून जाणारं रक्त आहे तर ते सुद्धा व्यवस्थित खेचलं जात नाही, त्यामुळे ते जखमा लवकर भरून येत नाहीत. त्यामुळे डायबिटिक वुंड हे सुद्धा एक त्याच्यातलं कॉम्प्लिकेशन म्हणून आपल्याला निर्माण होऊ शकतं. म्हणजे बऱ्याच जणांचे पाय नंतर त्याला गँग्रीन होतं, म्हणजे त्याचा कोत होतो ह्याचं, आणि ते पाय कदाचित कट करावा लागतो. म्हणजे नंतर नंतर ते वाढत जर गेलं तर बऱ्याच जणांचे पायसुद्धा कट करतात हे असतात. त्यामुळे हे मोठं कॉम्प्लिकेशन्स ह्याच्यामध्ये एवढे कॉम्प्लिकेशन्स निर्माण होऊ शकतात. अजूनही काही कॉम्प्लिकेशन्स आपण सांगू शकतो, पण महत्त्वाचे तरी हे दिसतात आपल्याला.
तर सर, हे डायबिटीजमुळे हार्टवरती आपला काही परिणाम होतो का?
हो, होतो की. म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं की लगेच होतो असं काही नाही आहे, पण डायबिटीजचे सगळ्याच शरीरावर वेगवेगळे परिणाम हे दिसतं. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की हे महत्त्वाचे काही साईड इफेक्ट सांगितले, पण डाय ह्याच्यामुळं ब्लॉकेजेस वाढू शकतात, कारण कफाचा परिणाम आहे, त्यामुळे आर्थेरोस्क्लेरोसिस डायबिटीसमध्ये खूप हे होतात. आणि ह्याच्यामध्ये काय होतं की डायबिटीसमध्ये सायलेंट हार्ट अटॅक खूप येतात, म्हणजे ते ब्लॉकेजेस असल्यामुळे बऱ्याच वेळेला ते स नर्वला समजत नाही किंवा कमी प्रमाणात हे होतं, त्यामुळे दुख छातीत दुखत नाही किंवा हे होत नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये हार्ट अटॅक्स बऱ्याच वेळा येऊ शकतात आणि ते समजून येत नाहीत हे असतात. म्हणजे पेशंट रात्री झोपला आहे आणि आपण स पहाटे कधीतरी हार्ट अटॅक आला आहे आणि तर त्याला हल तो तसाच हालचाल करतो, तसंच तो कधी कधी एक्सपायर झालेला असतो, पण पेशंटला सकाळी उठल्यानंतर आपण हलवतो पण उठतच नाही तो. म्हणजे इतकं इतके सिव्हिअर हार्ट अटॅक त्याच्यामध्ये येतात आणि अनकंट्रोल डायबिटीसमध्ये तर खूप येतात हे असतात, आणि पेशंटला तिथं वेळच मिळत नाही तुम्हाला वाचवायला. त्यामुळे हे एक सगळ्यात मेजर कॉम मेजर कॉम्प्लिकेशन आहे.
तर हा डायबिटीज पूर्णपणे बरा होतो का सर? आणि होत असेल तर तो कोणत्या पेशंटमध्ये होतो?
हां, आता कसं आहे की डायबिटीसमध्ये कोणता बरा होतोय आणि कोणता बरा होत नाही हे खूप महत्त्वाचं आहे. हे होतं आहे म्हणजे बऱ्याच जण आजकाल कसं होतं की आयुर्वेदिकवाले पण, म्हणजे आता मी स्वतः आयुर्वेदिक प्रॅक्टिस करतोय, पण काही वेळेला खूप चुकीच्या पद्धतीनं हे केलं जातं की नाही मी आम्ही पूर्ण बरं करतो, रिव्हर्सिबल करतो, हे असतात. काही कंडिशन्स आहेत की वर्षाचा आतला जो डायबिटीस असतो किंवा काही आजाराच्या मुळे निर्माण झालेला असतो, त्या त्या आजाराचे जर दोष आपण पूर्ण पचवले हे केले, सहसा एक वर्ष दीड वर्षाच्या आतला जर जो असतो ना तो रिव्हर्सिबल असतो. मग त्यातला आपल्या आयुर्वेदामध्ये कफज प्रकारातले जे काही डायबिटीस सांगितलेले आहेत, कफज प्रकारातले हे आहेत की जे जस्ट निर्माण झालेले आहेत आणि कफ जास्त निर्माण होऊन जे काही झालेले आहेत, तर ते डायबिटीस आपल्याला पूर्ण बरे करता येतात, रि म्हणजे इर रिव्हर्सिबल आहेत ते हे असतात. मग त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे मग आपण पथ्य म्हणजे ते बरं केल्यानंतर सुद्धा तुम्ही थोडंसं पथ्य व्यायाम हे करायलाच पाहिजे. नुसतं औषधानं सगळे डायबिटीस बरे होतील असं नाही, हे असतात. त्यामुळे पथ्य व्यायाम हे सगळ्यामध्ये आहेच हे आहे. तर हा डायबिटीस आपल्याला मेनली त्याच्यामध्ये सुरुवातीच्या कंडिशनमध्ये असेल तर तो बरा होतो, पण नंतर नंतरच्या कंडिशन्समध्ये म्हणजे तीन वर्षानंतरचं डायबिटीज जर तुम्ही पूर्ण बरा करा असं म्हणाल तर नाही होत.
That is a irreversible. बऱ्याच कंडिशन्समध्ये इरिव्हर्सिबल असतो हे असतो. तर त्यामुळं ह्याच्यामध्ये रे रेग्युलरली तपासलं गेलं पाहिजे. म्हणजे बरेच जण म्हणतात की नाही डायबिटीस पूर्ण गेला हे गेला, तर पण आपण त्याचं एक वर्षभर तरी तपासत राहायला पाहिजे, तर आपण मानू शकतो की ते डायबिटीस नाही आहे हे असतं. पण तरीसुद्धा त्या लोकांनी पुढं शुगर किंवा साखरेचे पदार्थ आहेत, गुळाचे पदार्थ आहेत, हे त्यांनी किंवा दुधाचे पदार्थ आहेत, हे नक्कीच त्यांनी टाळलं गेलं पाहिजे आणि व्यायाम करत राहिलं पाहिजे, तर ते व्यवस्थित सस्टेन होतात, हे होतात, नाहीतर ते परत पण शुगर लागू शकते. त्यामुळं अशा पद्धतीचेच काही पेशंट्स आहेत की त्यांच्यामध्ये रिव्हर्सिबल होतात आणि काही पेशंट्समध्ये इरिव्हर्सिबल असतात. त्यामुळे आम्ही तीन ते पाच वर्षानंतर येणाऱ्या पेशंट्सला त्यांना स्पष्ट सांगतो की इरिव्हर्सिबल आहे, म्हणजे याप्य आहे, ह्याला औषधाचा टेकू हा ठेवायलाच पाहिजे हे असते. म्हणजे औषधं तुम्हाला थोडी का होईना त्याच्यामध्ये द्यावीच लागते.
तर सर, हा जो प्रमेह आहे याच्यामध्ये आपण म्हणजे चिकित्साचा विचार कसा करणार आयुर्वेदिक दृष्टिकोनातून?
आयुर्वेदिक दृष्टिकोनातून खूप छान विचार सांगितलेत याच्यामध्ये. म्हणजे चिकित्सा करत असताना एक म्हणजे बलवान पेशंट, खूप स्थूल पेशंट हे एक ग्रुप सांगितलं आहे, आणि खूप कृश पेशंट आणि दुर्बल पेशंट हे असतात. हे दोन ग्रुप्स केलेत पहिल्यांदा हे असतात. जो बलवान पेशंट आहे किंवा हे आहेत तर त्यांना पंचकर्म करायला सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये वमन आणि विरेचन हे दोन क्रिया जर आपण केले किंवा करत राहिलो तर डायबिटीस होत पण नाही, ज्यांच्यामध्ये झाला आहे त्यांच्यामध्ये रिव्हर्सिबल पण होऊ शकतो हे असतात. कारण शरीरातले नको असलेले दोष ज्यावेळेला आपण काढून टाकले की पॅनक्रियाची क्रिया पण वाढून इन्सुलिन सिक्रेशन चांगलं होऊ शकतं आणि इन्सुलिनचं सिक्रेशन जे येतं आणि ते मग पेशीमध्ये खेचण्याची ताकद पण वाढायला लागते, कारण ते नको असलेले दोष सगळे आपल्या शरीराच्या बाहेर काढून टाकले जातात हे असतात. आणि ते पित्त स्वरूपामध्ये दोष जे आहेत ते विरेचनातून आपण बाहेर काढतो. तर हे सगळ्यात महत्त्वाची पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाची काही चिकित्सा असेल तर पंचकर्माची हे असतात. आणि दुसरं मग त्याच्यामध्ये बरेचसेच औषधी भाग खूप आहेत, पण फक्त ते कुठल्या पद्धतीनं वापरायचं किंवा कोणत्या प्रकाराचं आहे आणि पेशंटला कुठल्या स्टेजमध्ये आहे, डायबिटीसच्या कुठल्या स्टेजमध्ये आहे त्या अनुषंगानं ते वापरावं लागतं. पण त्या ह्याच्यामध्ये येणारे आजकाल म्हणजे खूप औषधं आम्ही आता वापरतोय डायबिटीसच्या ह्याच्यामध्ये, आणि त्याच्या कॉम्प्लिकेशन्समध्ये सुद्धा खूप पद्धतीनं औषधं वापरता येतात. म्हणजे त्याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं औषध काय असेल तर शिलाजीत हे असतं. हां, त्याच्यामध्ये मग चंद्रप्रभा वटी आहे, मधुमेह नाशनी वटी आहे, लोधराचं म्हणून औषध आलेलं आहे, हे त्रिकंटकादी स्नेह म्हणून औषध आलेलं आहे ह्याले. तर ह्या स सगळ्या खूप औषधं त्याच्यामध्ये आपल्याला वापरता येतात. फक्त खाण्यापिण्याच्या काही गोष्टी आहेत तर ते आपण पुढच्या प्रश्नात आपण घेऊया आणि हे करू.
आजच्या भागामध्ये आपण इथेच थांबूया. उर्वरित माहिती आपण पुढील भागात पाहू. धन्यवाद.